नमस्कार, एस बी किचन मराठीमध्ये आपलं खूप मनापासून स्वागत. आज आपण खास नॉनव्हेज प्रेमींसाठी मस्त कुरकुरीत आणि मसालेदार असा Bangda fry कसा बनवायचा ते बघतोय. आणि हा Bangda fry खूपच मस्त बनतो या पद्धतीने बनवलेला. आणि आणखी काही बांगडा फ्रायच्या रेसिपीज आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत, नक्की चेक करा आणि ही रेसिपी शेवटपर्यंत पहा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सोबतच बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा. तर इथे दीड किलो मस्त फ्रेश असा बांगडा आपण घेतलेला आहे. तर दीड किलो बांगडा आहे आणि साईजने मोठा आहे, हा आपल्याला कट करून घ्यायचा आहे असा. तर मी साफ करून घेतलेला आहे आणि अशा कट मारून घेतलेले आहेत बांगड्यांना आणि एकाचे दोन भाग केलेले आहेत. तर हे असे आपल्याला बांगडे साफ करून घ्यायचे आहेत. आता आपण मसाला बनवूया. तर अर्धा चमचा इथे हळद आपल्याला वापरायची आहे आणि हा घरगुती मसाला आहे. तर हा मसाला मी तीन चमचे वापरत आहे. तर छोट्या चमच्याने, बेबी स्पूनच्या ह्या चमच्याने मी मसाले घेत आहे. तर मिरची पावडर मी घेतलेली आहे दोन चमचे. ही मिरची पावडर घरगुती मिरची पावडर आहे, तिखट आहे, तिख रंगाला कमी आहे. तर तीन दोन चमचे मिरची पावडर, दोन चमचे गरम मसाला आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आणि इथे लिंबू पिळायचा आहे आपल्याला. तर आपल्याला एक लिंबू पूर्ण पिळून घालायचा आहे. आधी मी अर्धा लिंबू घेतला आणि पुन्हा अर्धा लिंबू पिळलेला आहे. तर असं लिंबू मसाल्यामध्ये पिळलं की मसाला खूप मस्त बनतो चवीला. आणि लस आलं लसूण पेस्ट घालायची आहे. तर दीड चमचा आलं लसूण पेस्ट घातली. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया. थोडंसं आपल्याला गरजेनुसार यामध्ये पाणी घालायचं आहे. अगदी दोन चमचे पाणी घातलेलं आहे आणि हा मसाला मस्त आपण मिक्स करून घेतलेला आहे. हा मसाला आपल्याला असा बांगड्यावरती लावायचा आहे. तर अशा बांगड्याच्या तुकड्यांना हा मसाला व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. तर सगळीकडनं व्यवस्थित लावायचा आहे मसाला आणि उलट्या दिशेने लावला तर व्यवस्थित लागला जातो. म्हणजे शेपटीकडून जिकडे आपण कट केलेला आहे तिकडे आपल्याला हा मसाला लावायचा आहे. तर हा व्यवस्थित असा सगळीकडून मसाला आतमध्येपर्यंत बांगड्याला लावून घ्यायचा आहे. कटमध्ये सुद्धा मसाला लावायचा आहे, म्हणजे हा बांगडा चवीला खूप छान बनतो. आतमध्येपर्यंत बांगड्यामध्ये मसाला मुरला जातो. तर तुम्ही बघू शकताय असं या पद्धतीने हा या बांगड्यांना सगळ्या बांगड्यांना आपल्याला मसाला लावून घ्यायचा आहे. आणि आता हे झाकून आपल्याला एक तासासाठी ठेवायचं आहे कमीत कमी. तर तुम्ही बघू शकताय इथे मी रवा घेतलेला आहे. तर एक वाटी रवा घेतलेला आहे आणि इथे कॉर्नफ्लॉवर घातलेला आहे दीड चमचा. आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे, म्हणजेच रव्याच्या चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर थोडंसं अगदी मी मीठ घालणार आहे आणि हळद पावडर घालायची आहे आपल्याला.
तर या रव्यामध्ये आपण जास्त काही मसाले घालत नाही आहे. तुम्हाला जास्त अजून मसाले आवडत असतील तर तुम्ही रव्यामध्ये सुद्धा मसाले घालू शकता. तर मी फक्त हळद आणि मीठ घालून हे मिक्स करून घेतले. आता आपण हे बांगडे जे आहेत मसाले लावलेले ते कोट करून घेऊया यामध्ये. तर बांगडे मी एक तासाभरासाठी ठेवले होते मॅरिनेट करण्यासाठी आणि मग मी रवा घेतलेला आहे. तर रवा आणि कॉर्नफ्लॉवर असं या बांगड्यांना कोट करायचं आहे. व्यवस्थित असं कोट करून घ्यायचं आहे आणि मसाला जर निघलेला असेल तर थोडासा मसाला असा लावून घ्यायचा आहे माशांना, बांगड्यांना. आणि मग हा मसाला मसाल्यामध्ये म्हणजे या बांगड्यांना या रव्यामध्ये कोट करून घ्यायचे. तर सगळे बांगडे असेच कोट करून घेऊया, पण आपण आधी आपल्याला जेवढे बांगडे तळता येतील तेवढे बांगडे कोट करून घेऊया.
नको जाऊ धर.
तर तुम्ही बघू शकताय आधी मी तीन बांगडे कोट करून घेतलेले आहे आणि हेच आपण पहिल्यांदा तळून घेऊया. तर तव्यावरती तेल घालायचं आहे दोन पळी आणि तेल चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं आणि मग बांगडे सोडायचे. थंड तेलामध्ये बांगडे सोडायचे नाही आहेत. थंड तेलामध्ये बांगडे सोडले की मग कुरकुरीत बनत नाहीत. आणि मीडियम टू लो फ्लेमवरती आपल्याला हे बांगडे तळून घ्यायचे आहेत. तर सुरुवातीला मीडियम फ्लेमवरतीच हे बांगडे चांगले अल्टीपल्टी करून तळून घ्यायचे, फ्राय करून घ्यायचे. तर आपण शॉलो फ्राय करतोय तरीसुद्धा हे बांगडे चांगले कुरकुरीत बनले पाहिजे, म्हणून आपल्याला या बांगड्यांना चांगलं अल्टीपल्टी करत तळून घ्यायचं आहे. तर मी असे उभेसुद्धा करून घेतलेले आहेत, कारण सगळीकडून व्यवस्थित भाजले गेले पाहिजे बांगडे म्हणून. कारण आणि बांगडा थोडासा साईजने आणि जाडीने सुद्धा मोठा आहे म्हणून सगळीकडे व्यवस्थित भाजला जात नाही, म्हणून मी असे अल्टीपल्टी उभे करून बांगडे हे फ्राय करून घेतलेले आहेत. तर तुम्ही बघू शकताय सगळीकडून व्यवस्थित हे बांगडे फ्राय करून घेतले आणि शेवटचे एक पाच ते सहा मिनिटं मी या बांगड्यांना कुरकुरीत होण्यासाठी लो फ्लेमवरती ठेवून दिलं होतं. तर हे मस्त कुरकुरीत आणि मसालेदार बांगडे फ्राय आपले बनवून तयार झाले. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.